नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, छत्तीस जिल्ह्यांचे पोलीस पाटील भरती या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यामध्ये होणार आहे. त्याचे पेपर फेब्रुवारी महिन्यामध्ये होण्याचे चान्सेस खूप आहेत आणि म्हणून आपण छत्तीस जिल्ह्यांचे जिल्हा पोलीस पाटील भरतीच्या विषयी जे काही जिल्हा विशेष सिरीज आहे ती या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आज आपल्याला बीड जिल्ह्याचे जिल्हा विशेष बघायचे आहेत. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचे या ठिकाणी मेसेजेस येत आहेत की सर प्रत्येक जिल्ह्यांचे वेगवेगळे ग्रुप तयार करा. तर निश्चित आपण प्रत्येक जिल्ह्याचे वेगळे ग्रुप तयार करणार आहे. त्याची लिंक तुम्हाला लवकरच देण्यात येईल. तिथं जाऊन तुम्ही आमच्या चॅनेलला जॉईन होऊ शकता किंवा तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सेंड केली जाईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. दुसरी गोष्ट की जे आपलं ई बुक आहे ते ई बुकच तुम्हाला या ठिकाणी पोलीस पाटील या भरतीसाठी घ्यायचं आहे. तसं हे बुक पोलीस पाटील असू द्या किंवा पोलीस भरती असू द्या किंवा जिल्हा न्यायालय, त्यासोबत इतर सरळ सेवेच्या ज्या काही सर्व परीक्षा आहेत त्या सर्व परीक्षांसाठी हे बुक अतिशय उपयुक्त आहे. सध्या आपण पोलीस पाटील पदाच्या भरतीविषयी बघत आहे, तर हे बुक घेतल्यानंतर तुम्हाला मार्केटमधलं कुठलंही बुक घ्यायची गरज नाही. मित्रांनो, या बुकचं सुद्धा प्रॅक्टिस तुमचं भरपूर प्रमाणामध्ये होणार आहे. जेवढे काही प्रश्न तुम्हाला येतील जीकेचे असू द्या किंवा याच जीकेमध्ये तुम्हाला जे जिल्हाविशेष प्रश्न आहेत ते प्रश्न यापैकी एकही मार्क तुमचा जाणार नाही. हे मार्क तुम्हाला आउट ऑफच्या आउट ऑफ मार्क्स आपल्याला मिळणार आहेत, हे लक्षात ठेवा. तुम्हाला फक्त हे दिलेले व्हिडिओ सगळे करायचे आहेत आणि हे ई बुक जे आहे ते तुम्हाला रेफर करायचं आहे. जालना पोलीस पाटीलमध्ये आपले पासष्ट प्लस विद्यार्थी या ठिकाणी पोलीस पाटील झालेले आहेत. तुम्हाला जर बघायचं असेल तर खाली टेलिग्राम चॅनेलची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही या ठिकाणी जे विद्यार्थ्यांचे रिप्लाय आहेत ते तुम्ही बघू शकता. जास्त वेळ न लावता आपण काय करूया, प्रश्नांना सुरुवात करूया. आपल्याला या ठिकाणी पंधरा प्रश्न असे बघायचे आहेत आणि ही पंधरा प्रश्नांची सिरीज तुमची जोपर्यंत परीक्षा होत नाही तोपर्यंत आपल्याला बघायचे आहेत. मग ते कितीही प्रश्न होऊ द्या, दोनशे, तीनशे, पाचशे, हजार जेवढे काही प्रश्न होतील तेवढे प्रश्न तुमच्यासाठी या ठिकाणी फ्रीमध्ये असणार आहेत. आणि ज्यांना कोणाला पोलीस पाटील पदाची बॅच लावायची आहे त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो व्हिडिओ आहे तो बघून घ्या. तिथं जाऊन तुम्हाला कोणती बॅच घ्यायची आहे, टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर टेस्ट सिरीज घ्या, अगर बॅच घ्यायची असेल तर बॅच सुद्धा घेऊ शकता. ते या ठिकाणी व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी बीड जिल्हा निर्माण करण्यात आला? ए आहे ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी, बी आहे ऑगस्ट एकोणीसशे त्र्याऐंशी, सी आहे ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याऐंशी, डी आहे ऑगस्ट एकोणीसशे पंच्याऐंशी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी या ठिकाणी बीड जिल्हा निर्माण करण्यात आलेला आहे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघा, बीड जिल्हा छत्रपती संभाजीनगर विभागाच्या कोणत्या दिशेला आहे? ए आहे पूर्व, बी आहे पश्चिम, सी आहे दक्षिण, डी आहे उत्तर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पश्चिम. त्यानंतर बघा, बीड जिल्ह्याच्या सीमेवर खालीलपैकी सीमेबाबत असं पाहिजे मित्रांनो, सीमेबाबत खालीलपैकी योग्य जोडी ओळखा. या आहे उत्तरेला छत्रपती संभाजीनगर आणि जालना, पूर्वेला परभणी आणि लातूर, दक्षिणेला धाराशिव आणि अहिल्यानगर आणि डी आहे वरीलपैकी सर्व. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते पर्याय क्रमांक डी वरीलपैकी सर्व योग्य आहे. त्यामुळे मित्रांनो वन लाईन मध्ये सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा बीड जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला आहे किंवा बीड जिल्हा जालना जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला आहे. म्हणजे हे चार प्रश्न या ठिकाणी बघा, हा आपला मुख्य प्रश्न आहे. त्यानंतर प्रत्येकावरती एक एक प्रश्न तयार होऊ शकतो, म्हणजे हे आठ प्रश्न या ठिकाणी आणि याच्या उलट सुलट दिशा करून आठ प्रश्न, म्हणजे यावरती जवळजवळ सतरा ते अठरा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. तर तुम्हाला अभ्यास करताना अशा पद्धतीनेच करायचा आहे. बघा इथे मी तुम्हाला काय सांगितलं, इथे आपण प्रश्न तयार करून सांगतो बघा तुम्हाला मी की बीड जिल्ह्याच्या पूर्वेला खालीलपैकी कोणता जिल्हा आहे, त्याचं उत्तर काय आहे परभणी आणि लातूर. दुसरी गोष्ट, परभणी जिल्हा बीड जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला आहे, पूर्वेस आहे. त्यानंतर बीड जिल्हा परभणीच्या कोणत्या दिशेला आहे, आता लक्षात घ्या इथे उलटा प्रश्न तयार होतो, बीड जिल्हा परभणीच्या कोणत्या दिशेला आहे, तर त्याचं उत्तर काय आहे पश्चिम दिशेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उपप्रश्न सुद्धा तयार करायचे आहे, म्हणजे सतरा ते अठरा पद्धतीचे या ठिकाणी प्रश्न तयार होतात. त्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीचे प्रश्न तयार केल्याशिवाय तुमची प्रॅक्टिस होणार नाही आणि परीक्षेमध्ये तुमचं उत्तर या ठिकाणी जर बरोबर यायचं असेल तर अशा पद्धतीची प्रॅक्टिस तुम्हाला करणं गरजेचं आहे. जर बीड जिल्ह्याच्या सीमेबाबतच्या या सगळ्या जोड्या जरी बरोबर असल्या तरी याच्यावरती इथं तुम्हाला तीन प्रश्न, या ठिकाणी तीन प्रश्न, या ठिकाणी तीन प्रश्न असे असंख्य प्रश्न या ठिकाणी तयार होऊ शकतात. त्यामुळं त्याकडे तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा याचं जे उत्तर आहे ते काय आहे, वरीलपैकी सर्व योग्य आहे. त्यानंतर बघा खालीलपैकी कोणती पर्वतरांग ही बीड जिल्ह्याची प्रमुख पर्वतरांग आहे? ए आहे सातपुडा, बी आहे सातमाळा, सी आहे बालाघाट, डी आहे विंध्य. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बालाघाट. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच बघा, बीड जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ खालीलपैकी किती आहे? ए आहे दहा हजार सहाशे त्र्याण्णव चौरस किमी, बी आहे नऊ हजार सहाशे त्रेसष्ट चौरस किमी, सी आहे आठ हजार सहाशे त्र्याण्णव चौरस किमी आणि डी आहे सात हजार सहाशे त्र्याण्णव चौरस किमी. तर पाचचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए दहा हजार सहाशे त्र्याण्णव चौरस किमी एवढं बीड जिल्ह्याचं क्षेत्रफळ आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सहा, बीड जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ महाराष्ट्राच्या किती टक्के आहे?
ए आहे एक पॉईंट पंचेचाळीस टक्के, बी आहे दोन पॉईंट पंचेचाळीस टक्के, सी आहे तीन पॉईंट पंचेचाळीस टक्के आणि डी आहे चार पॉईंट पंचेचाळीस टक्के. तर सहाचं उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक सी तीन पॉईंट पंचेचाळीस टक्के. त्यानंतर प्रश्न क्रमांक सात बघा, बीड जिल्ह्याचे एकूण किती महसूल विभाग निर्माण करण्यात आले आहेत? ए आहे तीन, बी आहे चार, सी आहे पाच, डी आहे सहा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सहा. तर बीड जिल्ह्यातून जे जे विद्यार्थी आपला व्हिडिओ बघत असतील त्यांनी हे जे महसूल विभाग आहेत हे खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्याचसोबत बघा या ठिकाणी असे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा यांची नावं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायची आहेत आणि सोबत तुम्ही कोणत्या तालुक्यातून व्हिडिओ बघत आहात, तुमचं गाव, तुमचा तालुका वगैरे मला खाली कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी सांगायचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जर मी जे सांगतोय त्या प्रश्नांची उत्तरं दिली तर तुम्हाला स्वतःला कळून येईल की बीड जिल्ह्यामध्ये किती कॉम्पिटिशन आहे किंवा किती विद्यार्थी या परीक्षेची तयारी करत आहेत. त्यामुळे तुम्ही एकतर व्हिडिओ लाईक करत जा. तो व्हिडिओ लाईक केल्यानंतर इतर विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचत असतो आणि मग त्या विद्यार्थ्यांचे जे काही कमेंट आहेत, ज्या रिप्लाय येणार आहेत त्यावरून आपल्याला एक अंदाज घेता येतो की केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तिथे स्पर्धा असणार आहे आणि त्यानुसार मला तुम्हाला मार्गदर्शन करणं सोपं जातं. त्यामुळे व्हिडिओ जर बघितला तर लगेच त्याला लाईक करत जा. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ बघा, खालीलपैकी कोणती नदी बीड जिल्ह्यामधून वाहते? ए आहे मांजरा, बी आहे सिंदफणा, सी आहे बिंदुसरा, डी आहे वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक नऊ, बीड जिल्ह्याच्या दक्षिण सीमेवरून खालीलपैकी कोणती नदी वाहते? ए आहे सिंदफणा, बी आहे मांजरा, सी आहे बिंदुसरा, डी आहे प्रवरा. तर नऊचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बीड जिल्ह्याच्या दक्षिण सीमेवरून मांजरा नदी वाहते. त्यानंतर बघा, बालाघाट रांगाच्या दक्षिणेकडे धारूर या गावात खालीलपैकी कोणती नदी उगम पावते? ए आहे बिंदुसरा, बी आहे प्रवरा, सी आहे मांजरा, डी आहे वान. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वान. प्रश्न क्रमांक अकरा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बीड जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे? पर्याय ए आहे तेवीस पॉईंट पंच्याऐंशी लाख, पर्याय बी आहे चोवीस पॉईंट पंच्याऐंशी लाख, पर्याय सी आहे पंचवीस पॉईंट पंच्याऐंशी लाख आणि पर्याय डी आहे सव्वीस पॉईंट पंच्याऐंशी लाख. तर अकराचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पंचवीस पॉईंट पंच्याऐंशी लाख. मित्रांनो, हे असं नसेल जरी समजा तुम्हाला या ठिकाणी सव्वीस लाख दिले तरी सुद्धा ते उत्तर योग्य असणार आहे. तर जवळचा जो आकडा असेल ते तुम्हाला उत्तर या ठिकाणी द्यायचं आहे, कारण प्रत्येक पुस्तकामध्ये किंवा तुम्ही जर ऑनलाईन सर्च केले तर तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळे आकडे बघायला मिळतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारा बघा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बीड जिल्ह्याची लोकसंख्या घनता किती आहे? ए आहे दोन हजार दोनशे चाळीस दर चौरस किमी, बी आहे दोनशे एक्केचाळीस दर चौरस किमी, सी आहे दोनशे बेचाळीस दर चौरस किमी आणि डी आहे दोनशे त्रेचाळीस दर चौरस किमी. तर प्रश्न क्रमांक बाराचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दोनशे बेचाळीस दर चौरस किमी म्हणजे किलोमीटर.
त्यानंतर बघा, बीड जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर खालीलपैकी किती आहे? ए आहे सहाशे सोळा, बी आहे सातशे सोळा, डी सी आहे आठशे सोळा आणि डी आहे नऊशे सोळा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नऊशे सोळा. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौदावा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बीड जिल्ह्याची साक्षरता किती आहे? ए आहे शहात्तर पॉईंट नव्याण्णव टक्के, बी आहे सत्याहत्तर पॉईंट नव्याण्णव टक्के, सी आहे अठ्याहत्तर पॉईंट नव्याण्णव टक्के आणि डी आहे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव टक्के. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए शहात्तर पॉईंट नव्याण्णव टक्के. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी सत्याहत्तर टक्के जी आहे ती बीड जिल्ह्याची साक्षरता आहे. तर मित्रांनो पंधरावा प्रश्न आपल्याला बघायचा आहे, परंतु पंधराव्या प्रश्नापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि निश्चितपणे मित्रांनो आपल्याकडे अजून या ठिकाणी तीन महिने आहेत, या तीन महिन्यामध्ये तुम्ही सर्वच्या सर्व अभ्यासक्रम या ठिकाणी पूर्ण करू शकता. आपली बॅच एकदम कमी किमतीमध्ये उपलब्ध आहे. महाराष्ट्रातले बरेचसे विद्यार्थी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मुलांचा प्रचंड प्रमाणावरती विश्वास वाढलेला आहे. तुम्हाला जर बघायचं असेल आपली विश्वासार्हता तर निश्चित टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि तिथं जाऊन आपल्या विद्यार्थ्यांचे रिप्लाय बघून मगच तुम्ही या ठिकाणी बॅच आपली जॉईन करू शकता. आणि दुसरी गोष्ट की राहिलेल्या जिल्ह्यांचे जे जिल्हा विशेष आहेत मित्रांनो, छत्तीस जिल्ह्यांचे जिल्हा विशेष मला घ्यायचे आहेत. एकही प्रश्न मला त्याच्यामध्ये राखायचा नाही आणि हे प्रश्न मी स्वतः तयार करत असतो, मी कुणालाही प्रश्न बनवायला देत नाही. त्यामुळे हे प्रश्न मी स्वतः तयार करत असल्यामुळे थोडासा तुमच्यापर्यंत पोहोचायला वेळ लागेल, परंतु तुमचा एकही मार्क जाणार नाही याची शंभर टक्के जी गॅरंटी आहे ती शंभर टक्के गॅरंटी मी तुम्हाला या ठिकाणी देतो. जीके आणि तुमचं हे जिल्हा विशेष यामध्ये चालू सगळं, यातला एकही मार्क तुमचा जाणार नाही. बाकी मग गणित बुद्धिमत्ता यासाठी आपले बॅचेस आहेत त्या तुम्ही घेऊ शकता. शेवटचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे, प्रश्न क्रमांक पंधरावा, बीड जिल्हा महाराष्ट्राच्या कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? ए आहे कोकण, बी आहे पुणे, सी आहे नाशिक आणि डी आहे मराठवाडा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मराठवाडा. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपले पंधरा प्रश्न या ठिकाणी झालेले आहेत. परीक्षा होईपर्यंत अगदी शेवटच्या दिवसांपर्यंत मी तुमच्या सोबत असणार आहे. व्हिडिओ चांगला वाटला असेल नक्की लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या कॉम्पिटिशनला किती विद्यार्थी आहेत हे चांगल्या पद्धतीने कळून येईल. धन्यवाद.